नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. जर मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे मी मुंबईला आलेली आहे आणि दोन तीन दिवस माझे काम चालू होते, तर आज थोडी फ्री आहे म्हणून रेडी झाली आहे. आणि जर ह्याच्या आधीचा ब्लॉग बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, नक्की पहा. आणि चला आज आपण जाऊयात मुंबईमध्ये फिरायला. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त आहे यहाँ पे. मी आत्ता पोहोचलेले आहे हाजी अली दर्गा इथे.
सेम वैसे नहीं है जैसे वहाँ पे रहता है। बाबा का संदल है, आपका जो भी मन्नत होगा मांग के इसमें रख दो, है ना।
दर्गा किती छान वाटतंय, समोर दर्गा आहे आणि समुद्र आहे सगळं.
बंद हो गया.
वगैरह ध्यान से मत करें।
मैंने वीडियो बनाया है ना तुमने, उसी से।
हम्म
क्या बात है भाई, जाने का इरादा नहीं है क्या? खबर खाने पे कौन नहीं कर रहे हैं?
देख लिया ना तुम लोगों ने तो। ठीक है, चलो।
खूप छान दर्शन झालेलं आहे आणि आम्ही गेलो तर आम्ही लास्ट होतो, कारण बंद व्हायचा टाइम झाला होता, दहा वाजता बंद होतं आणि नशिबाने दर्शन झालं.
गेली होती शॉपिंगला सकाळपासून आणि आता तिची वाट बघत मी बस स्टॉपवरती बसलेली आहे. येते ती. इथलं वातावरण एवढं खराब आहे, बापरे, गरमी, सगळं अंग असं भिजलंय घामाने, ओलं ओलं झालंय. जोयाची वाट बघत बघत वैताग आला. आता ज्यूस प्यायला आलेलो आहोत. ज्यूस सेंटर किती मोठा आहे ते. मस्त.
आई मुंबई और मुंबई को मैं अच्छे से एक्सप्लोर की हूँ, लोकल ट्रेन में घूम के, ऑटो रिक्शा में घूम के, शटल टैक्सी में घूम के और थोड़े से वॉक करके कि यहाँ के लोग कैसे, यहाँ के यहाँ के कल्चर, यहाँ के लोग, यहाँ के सब कुछ मैं अब्जॉर्ब की हूँ कि देखी हूँ कैसा होता है। और मुझे बहुत कठिन लगा है, हाय रे गर्मी यहाँ की। रास्ते से हम लोग बहुत बार अप एंड डाउन कर लिया है। बहुत।
आता आम्ही पोहोचलेलो आहोत बडे मियाज रेस्टॉरंटमध्ये. भेजा फ्राय,
कौन सा भेजा फ्राई है?
ये भेजा फ्राय, ये भेजा फ्राय, ये मटन भुना है और एक म- मटन गुर्दा है.
मुर्गा कौन सा है? वही तो बोला जाती इसके सामने।
बडे मियाज अ, खूप फेमस रेस्टॉरंट आहे नाईन्टीन फोर्टी सिक्सपासून आणि इथं खूप छान जेवण मिळतं. मी मोस्टली रात्री अ, जर मुंबईमध्ये असेल तर इथेच येते आणि अ, सकाळी चार वाजेपर्यंत चालू असतं. तर आता मी थोडंसं खाऊन घेतो.
वाह.
आत्ता आलेले आहे रूमवरती. बडे मियाजमध्ये अ, जेवण केलं, खूप छान जेवण झालं होतं. मी कॅबमध्ये झोपून गेले मी तसेच आणि अ, आता आले हॉटेलवरती. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.